चला तर आता बनवते मी मस्त अशी माझ्या पद्धतीने बिर्याणी. तर पाव किलो चिकन आणलं होतं, दोघांसाठीच बिर्याणी करते बरं का. तर चिकनला मी काय केलं, एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं, हळद, मीठ, थोडासा धना पावडर, गरम मसाला आणि तीन मी चिकन मसाले वापरले होते. सवाईचा एक होता, नंतर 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 लकीचा एक होता आणि एक मदर्स म्हणून एक होता, तो नवीनच होता तरी पण घेतला होता. ते असं प्रीमिक्स टाईपच होता, तो थोडासा घातला. नंतर दोन चमचे भाजून घेतलेल्या कांदा टोमॅटोची पेस्ट घातली. नंतर दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट आणि पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट आणि थोडंसं खोबरं पण बारीक केलं तर ते पण एक दोन चमचे घातले. थोडंसं तेल घालायचं, दही घालायचं आणि व्यवस्थित मसाला लावून हे ना मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं, दोन अडीच तास ठेवलं होतं. असं केलं ना बिर्याणी एकदम भारी होते. त्यामुळे कधी पण बिर्याणी करताना दुपारचं चिकन आणायचं, संध्याकाळी खायचं असेल तर, आणि सकाळी खायची असेल, दुपारी खायची असेल तर लवकरच आणायचं, म्हणजे दोन तास अगोदरच आणायचं. असं मसाला लावून ठेवलं ना बिर्याणी एक नंबर होते. आणि झालं काय, आम्हाला खायची होती संध्याकाळी आणि लाईटच गेली, अंधारातच चाललं होतं माझं करायचं. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि तेलामध्ये मी गरम मसाले घातले थोडेसे, चांगलं परतून घेतलं व्यवस्थित. नंतर जे चिकन ठेवलं होतं ना, अक्षरशः धूर असा निघत होता, थंड असं चिकन झालं होतं. तर ते चिकन घातलं तेलामध्ये, व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून झालं ना एक झाकण लावायचं आणि थोडीशी वाफ द्यायची. वाफ दिली का नंतर आता जे मगाशी कढईमध्ये आपलं जे चिकन होतं ना त्याच्यामध्येच मी काय केलं, थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी सगळं असं मसाला वगैरे होता तर ते पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी जास्त घालायचं नाही, कारण आपण करतोय बिर्याणी, नाही तर ग्रेव्ही जास्त झाली ना मग होईल थोडं प्रॉब्लेम. आणि दोघांसाठीच करत असल्यामुळे एकदम थोडंसं पाणी घातलं होतं, एकदम छान असं तेल सुटले बघू शकता. आणि चिकन जास्त शिजवायचं नाही, जवळपास एक सत्तर ऐंशी टक्के शिजवायचं. नंतर इथं आहे माझी भाताची तयारी. तर पाणी उकळलं की त्याच्यामध्ये थोडेसे गरम मसाले, तेजपत्ता घातला, लिंबू पेला, थोडंसं मीठ घातलं आणि एक बिर्याणी राईस तो सत्तर ऐंशी टक्के शिजवून घेतला. राईस शिजला की तो साईडला काढला. त्याच पातेल्यामध्ये मी ते चिकनची ग्रेव्ही केली ना, तर ती ग्रेव्ही घालायची. नंतर थोडासा भात घालायचा. आता भात आम्ही दोघांसाठीच करतोय, त्यामुळे भात थोडासा झाला आणि त्यामुळे भाताची लेअर आहे तर एकदमच कमी अशी दिसत होती. त्यामुळे जास्त जणांसाठी करताना तर दोन लेअर एकदम भारी होतात. नंतर मग जे चिकनची ग्रेव्ही राहिली होती ते दुसऱ्या भाताच्या लेअरवर घातली. भात थोडासा पसरून घेतला आणि स्टीम दिली. स्टीम दिली का मस्त अशी आपली चिकन चिकन दम बिर्याणी आपली तयार झाली. बिर्याणी खूप म्हणजे खूप टेस्टी झाली. अशा पद्धतीने अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रस्सा केलता, कोशिंबीर केलती आणि भाकरी पण केलती. तुम्हाला बिर्याणी कशी वाटली तर नक्की सांगा. आणि चला पटकन जेवण करायला आणि जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.